नमस्कार मित्रांनो, कधीतरी तुम्हाला असं वाटलं आहे का की आयुष्याची संध्याकाळ आता जवळ आली आहे? नोकरीतून निवृत्ती, मुलांची लग्न, घरात आलेला एकटेपणा आणि आरशात पाहिल्यावर चेहऱ्यावर दिसणाऱ्या सुरकुत्या, या सगळ्या गोष्टी पाहून कधीतरी मनात येतं का की आयुष्याचा सर्वोत्तम काळ आता संपला आहे? जर तुम्ही पन्नाशी ओलांडली असेल आणि असे विचार तुमच्या मनात येत असतील तर थांबा, हा व्हिडिओ थांबवू नका, कारण आज मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते केवळ शब्द नाहीत, तर तुमच्या आयुष्याच्या दुसऱ्या पर्वाला एका नव्या पहाटेत बदलण्याची एक गुरुकिल्ली आहे. ही कोणतीही काल्पनिक कथा नाही, हे कोणत्या तरी चमत्काराचे वर्णन नाही. ही एक अशी सत्यकथा आहे जी तुमच्या आणि माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या आयुष्यात घडली आणि तिने हे सिद्ध केलं की वय हा केवळ एक आकडा आहे. खरा खेळ तर चेतनेचा आहे, खरा खेळ ऊर्जेचा आहे. तुम्ही विज्ञानाच्या गोष्टी ऐकल्या असतील की पेशी वृद्ध होतात, शरीर थकते आणि आयुष्य एका उतारवयीन प्रवासासारखं संपत जातं. पण ज्याने विज्ञानाच्या पलीकडे जाऊन स्वतःच्या आतल्या शक्तीला ओळखलं, ज्याने आपल्या मनाला शांत केलं आणि ज्याने आपल्या श्वासाला आपलं मित्र बनवलं, तो म्हातारा कसा होऊ शकतो? आज आपण एका अशाच व्यक्तीची गोष्ट ऐकणार आहोत ज्याचं नाव होतं माधवराव. माधवराव म्हणजे तुमच्या माझ्यासारखेच एक सामान्य गृहस्थ. आयुष्यभर प्रामाणिकपणे नोकरी केली, कुटुंबाची जबाबदारी पार पाडली आणि वयाच्या साठाव्या वर्षी सन्मानाने निवृत्त झाले. पण निवृत्तीनंतर जे घडलं ते अनपेक्षित होतं. मोकळा वेळ जो आधी एक स्वप्न वाटायचा, तो आता एक शिक्षा वाटू लागला. घरातली शांतता खायला उठायची आणि शरीर जे आयुष्यभर धावलं होतं ते आता कुरकुर करू लागलं होतं. गुडघे दुखायचे, रक्तदाब वर खाली व्हायचा आणि चेहऱ्यावर एक थकवा कायमचा स्थिरावला होता. माधवरावांना वाटायचं की आता आपलं आयुष्य संपलं, आपण आता एक जुनी निरुपयोगी वस्तू झालो आहोत. पण नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. ही गोष्ट तुमच्यासाठी एक आमंत्रण आहे, तुमच्या आतल्या माधवरावांना जागं करण्यासाठी. जर या प्रवासात तुम्हाला तुमच्या हृदयाचा ठाव लागला तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे प्रेम आहे, आग्रह नाही. आणि कमेंटमध्ये फक्त एक हृदय जरी पाठवलं तरी चालेल, कारण प्रत्येक भावना इथे मोलाची आहे. चला तर मग माधवरावांच्या आयुष्याच्या त्या वळणावर जाऊया जिथून त्यांच्या खऱ्या आयुष्याची सुरुवात झाली. भाग एक, रिकामेपणाची जाणीव आणि एक प्रश्न. माधवरावांचा दिवस ठरलेला असायचा. सकाळी उठून चहा नाश्ता, मग वर्तमानपत्र वाचन आणि त्यानंतर बागेतील एका बांकावर जाऊन बसणं.
समोर एक विशाल वडाचं झाड होतं. ते झाड कित्येक पिढ्यांपासून तिथे उभं होतं. माधवराव तासनतास त्या झाडाकडे पाहत बसायचे. त्यांचं पाहणं म्हणजे फक्त पाहणं नव्हतं, ते एक प्रकारचं दुःख होतं, एक तक्रार होती. त्यांना वाटायचं, हे झाड किती नशीबवान आहे, आजही तितकंच हिरवगार, मजबूत, आणि मी मी मात्र दिवसेंदिवस खंगत चाललो आहे. त्यांच्या मनात रोज एकच प्रश्न यायचा, माझ्यात आणि या झाडात काय फरक आहे? याच्यातही जीव आहे आणि माझ्यातही जीव आहे, मग हे काळासोबत अधिक मजबूत का होत आहे आणि मी कमकुवत का होत आहे? हा प्रश्न त्यांना आतून पोखरत होता. डॉक्टरांनी त्यांना औषधं दिली होती, पण ती फक्त शरीरावर काम करत होती, मनावर नाही. मन तर दिवसेंदिवस अधिकच खचत चाललं होतं. एके दिवशी ते असेच उदास बसले असताना एक वृद्ध साधू त्यांच्या जवळून जात होते. त्या साधूंच्या चेहऱ्यावर कमालीचं तेज आणि शांतता होती. त्यांनी माधवरावांकडे पाहिलं आणि स्मितहास्य केलं. ते म्हणाले, काय विचार करत आहात? झाडाशी मैत्री झाली आहे का? माधवरावांनी एक उसासा टाकला आणि म्हणाले, महाराज, मैत्री नाही, मी तर याचं नशीब पाहतोय. हे झाड म्हातारं होत नाही आणि मी तरुण राहू शकत नाही. साधू हसले. त्यांचं हसणं इतकं निर्मळ होतं की माधवरावांना क्षणभर बरं वाटलं. साधू म्हणाले, तुम्ही चुकीचा प्रश्न विचारत आहात. प्रश्न म्हातारं कोण होत आहे हा नाही, प्रश्न तुमची जीवन ऊर्जा कुठे जात आहे हा आहे. जीवन ऊर्जा? माधवरावांनी आश्चर्याने विचारलं. हो, जीवन ऊर्जा, pranshakti. साधू म्हणाले, हे झाड आपली ऊर्जा निसर्गातून घेते आणि स्वतःच्या मुळांमध्ये साठवते. ते तक्रार करत नाही, चिंता करत नाही, भूतकाळात रमत नाही. ते फक्त वर्तमानात जगतं. आणि तुम्ही तुम्ही तुमची ऊर्जा कुठे खर्च करत आहात? भूतकाळाच्या आठवणींमध्ये, भविष्याच्या चिंतेमध्ये आणि वर्तमानाच्या तक्रारींमध्ये. तुमची ऊर्जा तुमच्या आतून बाहेर वाहत आहे, म्हणून तुम्ही रिकामे होत आहात. झाड ऊर्जा आत खेचतं, म्हणून ते भरलेलं आहे. एवढं बोलून ते साधू पुढे निघून गेले. पण त्यांचे शब्द माधवरावांच्या मनात घर करून राहिले. माझी ऊर्जा कुठे जात आहे हा प्रश्न त्यांच्या डोक्यात घुमू लागला. त्या रात्री त्यांना झोप लागली नाही. पहिल्यांदाच ते स्वतःच्या आत डोकावून पाहू लागले होते. आता आपण त्या प्रवासाच्या पुढच्या टप्प्यात प्रवेश करणार आहोत, जिथे माधवरावांनी आपल्या ऊर्जेचा प्रवाह बाहेरून आत वळवण्याची पहिली किल्ली शोधून काढली. भाग दोन. पहिला नियम, ऊर्जेचा प्रवाह बदला. साधूंच्या त्या एका वाक्याने माधवरावांच्या विचारांना एक नवी दिशा दिली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी ते पुन्हा त्या वडाच्या झाडाखाली जाऊन बसले. पण आज त्यांच्या पाहण्यात तक्रार नव्हती, तर जिज्ञासा होती.
ते त्या झाडाकडे एका विद्यार्थ्याप्रमाणे पाहू लागले. त्यांनी पाहिलं, झाडाची मुळं शांतपणे जमिनीतून रस शोषत होती, पानं सूर्यप्रकाशातून ऊर्जा घेत होती आणि संपूर्ण झाड एका मौन साधनेत लीन होतं. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं, मी तर याच्या अगदी उलट करतोय. मी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत फक्त ऊर्जा गमावतोय. वर्तमानपत्र वाचताना देशाची चिंता, चहा पिताना साखरेची चिंता, चालताना गुडघ्यांची चिंता. माझ्या प्रत्येक विचारात, प्रत्येक शब्दात एक तक्रार आहे, एक नकारात्मकता आहे. माझी ऊर्जा तर इथेच वाया जात आहे. त्यांनी त्याच क्षणी एक निर्णय घेतला. आजपासून मी तक्रार करणार नाही. जे घडत आहे ते स्वीकारेन. हा निर्णय खूप छोटा वाटत होता, पण तो त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठा निर्णय ठरला. त्यांनी एक छोटासा प्रयोग सुरू केला. दिवसभरात जेव्हाही मनात तक्रार किंवा नकारात्मक विचार यायचा, तेव्हा ते स्वतःला थांबवायचे, एक दीर्घ श्वास घ्यायचे आणि म्हणायचे, शांत हो, ऊर्जा वाचव. सुरुवातीला हे खूप अवघड होतं. मन पुन्हा पुन्हा त्या जुन्या सवयींकडे धाव घ्यायचं. पण माधवराव जिद्दी होते. ते रोज सकाळी त्या वडाच्या झाडाकडे पाहायचे आणि स्वतःला आठवण करून द्यायचे, मला याच्यासारखं बनायचं आहे, शांत, स्थिर आणि ऊर्जेने भरलेलं. हळूहळू फरक पडू लागला. घरातली कुरकुर कमी झाली, चेहऱ्यावरचा ताण हलका झाला. त्यांच्या पत्नीलाही हा बदल जाणवू लागला. त्या म्हणाल्या, आजकाल तुम्ही शांत दिसतायत. माधवरावांनी फक्त स्मितहास्य केलं. त्यांना कळलं होतं की त्यांनी ऊर्जेचा बाहेर जाणारा प्रवाह थोडा का होईना पण थांबवला होता. हे तर पहिलं पाऊल होतं. ऊर्जा गमावणं थांबवलं होतं, पण ती वाढवायची कशी, ती निर्माण कशी करायची, या प्रश्नाचं उत्तर त्यांना त्यांच्या श्वासातच सापडलं. आता आपण माधवरावांच्या दुसऱ्या शोधाकडे वळणार आहोत, जिथे त्यांनी श्वासाच्या माध्यमातून आपल्या आत ऊर्जेचा झरा कसा निर्माण केला हे पाहणार आहोत. भाग तीन, दुसरा नियम, श्वासाचे रहस्य. माधवरावांना आता एक गोष्ट कळून चुकली होती की तक्रारी आणि चिंता सोडून त्यांनी आपल्या ऊर्जेची गळती थांबवली होती. पण गाडीतलं पेट्रोल गळायचं थांबलं म्हणजे गाडी पुढे जाईलच असं नाही. त्यासाठी इंजिन सुरू करून गाडीला गती द्यावी लागते. त्यांना प्रश्न पडला की शरीरात ही ऊर्जा निर्माण कशी करायची. पुन्हा ते त्या वडाच्या झाडाकडे गेले. जणू काही ते झाडच त्यांचे गुरु बनले होते. ते विचार करू लागले, ह्या झाडास श्वास घेतं का? आणि त्यांना आठवलं, हो, विज्ञान सांगतं की झाडं कार्बन डायऑक्साईड घेतात आणि ऑक्सिजन सोडतात. त्यांच्यासाठीही श्वास घेणं हेच जीवन आहे. त्याच क्षणी त्यांच्या मनात एक विचार चमकला, मी सुद्धा श्वास घेतो, जन्मापासून मृत्यूपर्यंत, पण मी कधी जाणीवपूर्वक श्वास घेतला आहे का? माझा श्वास तर आपोआप चालतो, मी कधी त्याच्याकडे लक्षच दिलं नाही. त्यांनी डोळे मिटले आणि पहिल्यांदाच आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित केलं. आत येणारा श्वास, बाहेर जाणारा श्वास. त्यांना जाणवलं की जेव्हा ते चिंता करतात तेव्हा त्यांचा श्वास जलद आणि उथळ असतो आणि जेव्हा ते शांत असतात तेव्हा तोच श्वास खोल आणि लयबद्ध असतो.
त्यांना साधूंचे शब्द आठवले. pranshakti. आपला श्वास म्हणजेच प्राण. आपण हवेतील फक्त ऑक्सिजन नाही, तर ब्रह्मांडातील जीवनशक्ती आत घेत असतो. त्यांनी एक साधा पण अत्यंत प्रभावी अभ्यास सुरू केला. रोज सकाळी झाडाखाली बसून ते डोळे मिटायचे आणि दहा मिनिटं फक्त आपल्या श्वासाला पाहायचे. त्यांनी त्यात एक भावना जोडली. जेव्हा ते श्वास आत घ्यायचे, तेव्हा ते कल्पना करायचे की मी या विश्वातील, या निसर्गातील सगळी सकारात्मक ऊर्जा, सगळं चैतन्य मी आपल्या आत घेत आहे. आणि जेव्हा ते श्वास बाहेर सोडायचे, तेव्हा ते कल्पना करायचे की माझ्या आतला सगळा थकवा, सगळी नकारात्मकता, सगळा आजार मी बाहेर सोडून देत आहे. हा फक्त दहा मिनिटांचा खेळ होता, पण त्याचे परिणाम आश्चर्यकारक होते. काही दिवसातच त्यांना जाणवू लागलं की त्यांच्यात एक नवीन ऊर्जा संचारत आहे. सकाळी उठल्यावर येणारा आळस कमी झाला. गुडघ्यांचं दुखणं पूर्णपणे गेलं नाही, पण त्याची तीव्रता खूप कमी झाली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या मनात एक प्रकारची प्रसन्नता आणि उत्साह निर्माण झाला. आता त्यांना सकाळची वाट पाहण्याची ओढ लागली होती. त्यांनी श्वासाच्या माध्यमातून आपल्या आतला ऊर्जेचा झरा शोधून काढला होता. त्यांनी ऊर्जा वाचवायला आणि निर्माण करायला शिकून घेतलं होतं. पण या ऊर्जेचा उपयोग काय, ती वापरायची कुठे, या प्रश्नाने त्यांना तिसऱ्या आणि अंतिम नियमाकडे नेलं. तो नियम होता विचारांची शक्ती आणि जीवनाचे उद्देश. भाग चार. तिसरा नियम, विचारांची शक्ती आणि जीवनाचा उद्देश. आता माधवराव पूर्वीचे माधवराव राहिले नव्हते.
आता माधवराव पूर्वीचे माधवराव राहिले नव्हते. त्यांच्याकडे ऊर्जेचा साठा होता. त्यांची सकाळ आता उत्साही आणि आनंदी असायची. पण तरीही त्यांना कुठंतरी एक पोकळी जाणवत होती. या ऊर्जेचं मी काय करू, हा प्रश्न त्यांना सतावत होता. एक दिवस त्यांचा नातू त्यांच्याकडे एक चित्रकलेचं पुस्तक घेऊन आला आणि म्हणाला, आजोबा, मला हे चित्र काढून द्याल का? माधवरावांना तरुणपणी चित्रकलेची आवड होती, पण नोकरी संसारात तो छंद मागे पडला होता. त्यांनी ते पुस्तक हातात घेतलं आणि अनेक वर्षांनी पेन्सिल उचलली. जसजसे ते चित्र काढू लागले तसतसे ते त्यात हरवून गेले. वेळ कसा गेला हे त्यांना कळलंच नाही. जेव्हा चित्र पूर्ण झालं तेव्हा त्यांच्या नातवाच्या डोळ्यात जी चमक होती ती पाहून माधवरावांच्या हृदयाला एक वेगळंच समाधान मिळालं. त्या क्षणी त्यांना तिसरा नियम सापडला. ऊर्जा तेव्हाच उपयोगी पडते जेव्हा तिला एक दिशा मिळते, एक उद्देश मिळतो. त्यांनी स्वतःला विचारलं, मी म्हातारा झालो आहे असं मी का मानत होतो? कारण मला वाटत होतं की आता माझ्या आयुष्यात कोणताही उद्देश उरलेला नाही, मी निरुपयोगी झालो आहे. हा विचारच त्यांना आतून पोखरत होता. त्यांनी आपला विचार बदलायचं ठरवलं. त्यांनी ठरवलं की ते आता स्वतःला म्हातारा किंवा रिटायर्ड म्हणणार नाहीत. ते स्वतःला अनुभवी आणि स्वतंत्र म्हणतील. त्यांनी आपल्या आतल्या ऊर्जेला एक नवी दिशा दिली. त्यांनी आपला चित्रकलेचा छंद पुन्हा जोपासला. इतकंच नाही तर त्यांनी आजूबाजूच्या गरीब मुलांना मोफत चित्रकला शिकवायला सुरुवात केली.
सुरुवातीला दोन चार मुलं आली, पण माधवरावांच्या उत्साहामुळे आणि प्रेमामुळे लवकरच त्यांची छोटीशी शाळा मुलांनी गजबजून गेली. त्या मुलांच्या हसण्यात, त्यांच्या कलाकृतींमध्ये माधवरावांना जगण्याचा एक नवा अर्थ सापडला. आता ते सकाळी उठायचं ते फक्त स्वतःसाठी नाहीत, तर त्या मुलांसाठी. त्यांच्या दिवसाला एक उद्देश मिळाला होता. त्यांची ऊर्जा आता त्यांच्या आत कोंडून राहत नव्हती, तर ती एका विधायक कार्यात वाहत होती. त्यांच्या लक्षात आलं की जेव्हा आपण इतरांना आनंद देतो, तेव्हा आपली ऊर्जा कमी होत नाही, उलट ती अनेक पटींनी वाढते. आता माधवरावांचं वय पासष्ट झालं होतं, पण ते पंचावन्न वर्षांचे असतानापेक्षा जास्त तरुण, उत्साही आणि आनंदी दिसत होते. त्यांच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या अजूनही होत्या, पण आता त्या सुरकुत्यांमध्ये थकवा नाही, तर अनुभव आणि ज्ञानाची एक वेगळीच चमक होती. मित्रांनो, ही आहे माधवरावांची कथा, एका सामान्य माणसाची, ज्यांनी पन्नाशी नंतर आपल्या आयुष्याला एका एक्स्ट्रॉर्डिनरी, एका विलक्षण वाटेवर नेलं. त्यांनी कोणताही चमत्कार केला नाही. त्यांनी फक्त तीन साधे नियम पाळले. एक, ऊर्जेची गळती थांबवा. तक्रार करणं, चिंता करणं आणि नकारात्मक बोलणं बंद करा. शांत राहायला शिका. साक्षीभावाने जगाला पहा. दोन, ऊर्जा निर्माण करा. प्रत्येक श्वासासोबत सकारात्मक ऊर्जा आत घ्या आणि नकारात्मकता बाहेर सोडा. प्राणायामाची ही साधी सवय तुमच्या चैतन्याचा झरा निर्माण करेल. तीन, ऊर्जेला दिशा द्या. स्वतःला निरुपयोगी समजू नका. तुमच्या आत प्रचंड अनुभव आणि ज्ञान आहे. एखादा छंद जोपासा, इतरांना मदत करा, काहीतरी नवीन शिका. जेव्हा तुमच्या जीवनाला उद्देश मिळतो, तेव्हा वय मागे पडतं आणि जीवन पुढे धावतं. पन्नाशी नंतरचं आयुष्य हे शेवट नाही, ती तर एक नवी सुरुवात आहे. ही वेळ आहे स्वतःला भेटण्याची, आपल्या आतल्या शक्तीला ओळखण्याची. तुमच्या शरीराचं वय वाढेल, त्याला थांबवता येणार नाही, पण तुमच्या चेतनेला, तुमच्या आत्म्याला तुम्ही कायम तरुण ठेवू शकता. तुमच्या आयुष्याची संध्याकाळ झाली आहे असं समजू नका. कदाचित तुमच्या आयुष्यातील खऱ्या सूर्योदयाची वेळ आता झाली आहे. तुमच्या आत दडलेला तो प्रचंड अनुभव, ती समज, ती शांतता हीच तुमची खरी शक्ती आहे. त्यामुळे आजपासून आरशात पाहताना सुरकुत्या मोजू नका, तर तुमच्या डोळ्यातली चमक शोधा. गुडघे दुखतायत म्हणून चालणं सोडू नका, तर प्रत्येक पावलाचा आनंद घ्या. जग तुम्हाला काय म्हणतं याने फरक पडत नाही, तुम्ही स्वतःला काय म्हणता याने फरक पडतं. जर या कथेने तुमच्या मनात एक छोटीशीही आशा निर्माण केली असेल, तर एक संकल्प करा, आजपासून मी माझ्या आयुष्याच्या दुसऱ्या पर्वाला एका नव्या उत्साहाने स्वीकारेन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला हा प्रयत्न आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा ज्यांना याची गरज आहे, आणि या चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या या सकारात्मक प्रवासाचा भाग बना.
कमेंटमध्ये नक्की लिहा, आजपासून नवी सुरुवात. तुमचा हा एक संकल्प ब्रह्मांडात एक सकारात्मक स्पंदन निर्माण करेल. लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाहात. चला मिळून आपल्या आयुष्याची ही दुसरी इनिंग अधिक सुंदर आणि अविस्मरणीय बनवूया. धन्यवाद.